गेले की मोटर बंद पडून जाते.
रात्रीच शासनाने अलर्ट केलं होतं, पाऊस जास्त पडणार आहे, शाळा महाविद्यालय या सगळ्याला सूचना दिल्या होत्या. अति पाऊस झाला आहे, अगोदर धरणं भरले, जमिनीमध्ये पाणी मावायला गुंजाईश नाही आणि पावसाचं एवढं प्रमाण वाढलं आणि कमी वेळेत जास्त पाऊस पडला, पण रात्रपासून एवढा पाऊस पडला, आत्ताच उघड पडले आहे. त्याच्यामुळं मन्याड नदी तिच्या पात्राच्या बाहेर गेली आहे. त्याच्यामध्ये आत्ता 3 लोक अडकले होते. NDRFच्या महसूल विभागाने सगळ्यांनी गाठून काढलं. तर शेतामध्ये पाणी आहे इकडं. म्हणजे आता ते नुकसानीच तर काही बोलताच येईना गेले आणि सरसकटच आता आपल्याला सरकारला याच्यात मदत करावं लागेल अशा अपेक्षा आहे.
नाही, ते बोलत नाही. ते कसे बोलतात? सहकार मंत्री संघ ते बोलतात.
हो, इथं तर बघा.
काढलं.